मी खरं तर म्हणजे तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत की मी आत्ता काय फील करतोय. हे जे डेकोरेशन केलं आहे ना, हा हा म्हणजे अप्रतिम. मागं रिक्षा बघू शकता, आपण ही रिक्षा केली आहे चार स्पॉट फिरण्यासाठी. आपण जसं आत्ता ते वाड्याच्या बाहेरनं एंट्री मारली ना, तिकडनं खूप जास्त सुगंध यायला चालू झाला.
आणि ज्याची बायको पळून गेली ते परत येण्यासाठी आशीर्वाद मागितला तर त्याला आशीर्वाद मिळतो. त्या खाली लिहिली ती की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अन्नछत्रामध्ये श्रीराम मंदिर अयोध्याचं. तर नमस्कार मंडळी, akkalkot नगरीमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये akkalkotची संपूर्ण माहिती, आपण मंदिरात जाणार आहोत, समाधी मठात जाणार आहोत आणि बाकीच्या पण सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी खूप सारी इन्फॉर्मेशन मी घेऊन आलो आहे ह्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आमची पुण्यावरून akkalkotची जर्नी बघितली नसेल, आम्ही ट्रेनमधनं आलो, काय काय कसे कसे आलो आणि कुठे कुठे थांबलो, डायरेक्ट ट्रेन किती वाजता आहे, सगळी माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर ती व्हिडिओ मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती पण व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा. तर आज आम्ही इथे माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, इथे यात्री भुवन म्हणून आहे, तिथे थांबलो आहे. तर छोटीशी एक रूम टूर घ्या. तर आता आपण ही रूम घेतली आहे akkalkotला. तर आपण थोड्या वेळात एक संध्याकाळी सहा सातपर्यंतच इथे थांबणार आहोत. तर ही अशी रूम आहे, इथे मिरर वगैरे आहे आणि इथे वॉश बेसिन आणि अटॅचच तुम्हाला बाथरूम मिळेल. तर कमोडची वगैरे व्यवस्था आहे पूर्ण ह्याच्यामध्ये, सो काही काळजी नाही तुम्हाला वेगळं परत बाहेर जायची. आणि इथे बेसिन, थोडं इथे रूम क्लिनिंग चालू आहे. हे तीन जणांसाठी सफिशियंट रूम आहे ही. तर आपण आपल्या रूममधनं पुढे चालत आल्यावर, म्हणजे यात्री भुवनच्या बाहेर चालत आल्यावर इथे पाठीमागं एक यात्री निवाससुद्धा आहे. जर तुम्ही खूप सारे लोक एकत्र येणार असतील, जर पूर्ण मोठी तुमची गँग असेल तर त्यासाठी हे खूप चांगलं आहे. कारण की आम्ही जिथे थांबलो आहे तिथे प्रॉपर रूम्स आहेत, त्याच्यामध्ये अटॅच टॉयलेट वगैरे आहे, A C non A C सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. इथं तुम्हाला धर्मशाळा टाईप एक कॉमन रूम पण मोठी मिळेल. आणि माझ्या पाठीमागं ही जी लाईन बघताय तुम्ही आत्ता, ही महाप्रदा महाप्रसादासाठी लाईन लागलेली आहे. तर पहिले आपण मंदिरात जाऊया, त्याच्यानंतर आपण सुद्धा महाप्रसाद करायला येऊ. हे यात्री भुवनकडे जाण्यासाठी रोड आहे इकडनं आणि त्याच्या समोर डायरेक्टली इकडनं मंदिरासाठी हा रोड जातो. तर चला आपण आता पहिले वटवृक्ष मंदिराकडे जाऊया. खूप म्हणजे खूप दिवसापासून माझी इच्छा होती की कधी एकदा जाऊ मंदिरात, कधी एकदा जाऊ, कारण की खूप दिवस झालेले, मध्ये कोरोनामुळे पण जमलं नव्हतं आणि त्यामुळे आणि प्लसमध्ये थोडे पर्सनल प्रॉब्लेम्समुळे जमलं नाही. बट आज फायनली आपण आलो आहे मंदिरामध्ये. म्हणजे <laughs> मी खरं तर म्हणजे तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत की मी आत्ता काय फील करतोय. म्हणजे मी बाकीचे यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघायचो, इकडचे मठामधले व्हिडिओ बघायचो, त्याने असे खूप सारे वेगळे वाईब्स यायचे की कधी येऊ मंदिरात, कधी येऊ. आणि आज फायनली महाराज आलोच. <laughs> तर इथे आपल्याला चप्पल स्टँडमध्ये चप्पल सोडायची आहे पहिले, तर आपण चप्पल सोडून रांगेमध्ये लागूया. तर आपण पाठीमागं तिथे चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढली आहे. आता आपण इथे लाईनीमध्ये लागतोय. आज इतकी गर्दी नाही आहे, नाहीतर मोस्टली खूप गर्दी असते इथे. तर <laughs> चला आता बघू किती वेळात आपण आतमध्ये दरबारात पोचतोय महाराजांच्या. शेवटी बोलवणं आलंच.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण.
बघा मित्रांनो, ही एवढी लाईन लागलेली आहे इथे. आतमध्ये आरती चालू झाली आहे दुपारची, पण काय अडचण नाही, होईल आपलं दर्शन लगेच. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. हे मंदिर परिसरात आल्यानंतर हे जे डेकोरेशन केलं आहे ना, हा हा म्हणजे अप्रतिम, खूपच मस्त. तसं व्हिडिओ काढायला इथे मनाई आहे, फोटो व्हिडिओ. बघू आपण जेवढं जमतंय तेवढं आपण आता व्हिडिओ आणि फोटो काढायचा प्रयत्न करू. शेवटी महाराजांची इच्छा.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री.
तर इकडनं टी व्हीमधनं तुम्ही आता महाराजांचे दर्शन घ्या, कारण की पुढनं आपल्याला व्हिडिओ काढायला बंदी आहे.
ज्यांना खूप इच्छा येते akkalkotला यायची, पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांचं akkalkotला येणं राहतं आहे, तर त्यांनी ह्या व्हिडिओमार्फत दर्शन घ्यावं. मी जितकं शक्य होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये, आणि शेवटी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजे ती देखील महाराजांचीच इच्छा आहे. आत्ता आपल्याला इकडनं आतमध्ये जायचं आहे आणि इथे आतमध्ये गेल्यावर तुम्हाला पहिले गणपतीजींची मूर्ती दिसेल आणि इथे पिंड दिसेल, त्याचं दर्शन घेऊन आपल्याला मुख्य स्थानी जायचं आहे.
फायनली आत्ता दर्शन घेऊन बाहेर आलो. खूप छान दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. खूप इच्छा होती भरपूर वर्षाची. चला आपण नंतर सॉरी. तर ही जी महाराजांची प्रतिमा आहे ही चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षापासून बनवली गेलेली आहे. म्हणजे खूप सुंदर, साक्षात तुम्ही व्हिडिओ मध्ये पण पाहू शकता की असं वाटतंय स्वामीच आपल्याकडे बघतात. तर ही एक अट्रॅक्शन झाली आहे, भरपूर सारे लोक इथे येऊन फोटो काढतात. जसं तुम्ही बघू शकता आता फोटो काढण्यासाठी गर्दी भरपूर झालेली आहे इथे. तर आपलं जसं तुम्ही मंदिरातनं दर्शन घेऊन बाहेर आलात तर इथे तुम्हाला भरपूर सारे खरेदीसाठी इथे ऑप्शन्स आहेत. जर कोणाला मूर्ती घ्यायची असेल, काय रुद्राक्षांच्या माळा वगैरे घ्यायच्या असेल, पुस्तकं, अगरबत्ती, खूप सारे तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. तर तुम्ही इथे आरामातपणे खरेदी करू शकता. तर ही मागं रिक्षा बघू शकता, आपण ही रिक्षा केली आहे चार स्पॉट फिरण्यासाठी, दर्गाला जायला, त्यानंतर समाधी मठ, बाळप्पा महाराजांचं मंदिर आणि त्यानंतर खंडोबाचं मंदिर. तर चला जाऊन येऊया.
जगाचे श्रीहरी निघाले चोळप्पांच्या घरी. तर आत्ता आपण पहिल्या स्थानी आलोय ते म्हणजे चोळप्पा महाराजांचा वाडा, होय समाधी मठ. हे चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. इथे महाराजांनी समाधी घेतली आहे. ज्यावेळेस महाराज अक्कलकोटमध्ये एकवीस वर्ष निवासाला होते तर ते इथेच swami samarth महाराजांचे परम भक्त श्री चोळप्पा महाराज यांच्या घरी होते, ह्यांच्या वाड्यामध्ये. हे जे आपण इथे बघू शकता ह्याच्या खालीच महाराजांचा देह आहे. इथे महाराजांची समाधी आहे.
तर चला आता आपण वाडा बघून घेऊ चोळप्पा महाराजांचा. अजून सुद्धा पाणी आहे या विहिरीमध्ये. इथे स्वामींचं अंगरखा, रुद्राक्षमाळ आणि पादुका असतात इथे आतमध्ये. आपण ते बघूया. काय छान सुगंध येतोय ना, खूप छान. हो, म्हणजे आपण हिना अत्तर आणलं तरी सुद्धा इतकं छान सुगंध येत नाही.
नाही, शेवटी ते इथे जागेला महत्व आहे ना.
हो ना, हो ना.
त्यांचा वास आहे ना इथे, त्यांचा वास आहे इथे.
वास येतो त्याचा, जाणवतो इथं.
ते जाणवत आहेतच ते.
हो हो
शेवटी मग ते मूळ जागेला कसा होतोय.
हो हो ना. नाही म्हणजे आपण घरी सुद्धा आणतो ना, त्याचा सुद्धा इतका असा सुगंध नसतो.
हा हा हो, नाही नाही नाही, हा नाही
किती प्रसन्न वाटतं बघ ना.
हो.
मगाशी मी म्हणलं ना, वटवृक्षाला पण किती वास येत होता इथं ना छान.
आपण जसं आता ते वाड्याच्या बाहेरनं एंट्री मारली ना, तिकडनं खूप जास्त सुगंध यायला चालू झाला.
जागे जसं जा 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 बरोबर आहे. टाकू हा? ते काय आहेत त्यांना म्हणा असेच पाठीशी राहा.
हो.
आहे की नाही सगळ्यांना आपल्याला दुसरं काय पाहिजे?
प्रेमाने आपण हाक मारायची बस.
खरं आहे, हे मात्र अगदी.
तर आता आपण खंडोबा मंदिरामध्ये आलोय, तर चला आता इकडचं दर्शन घेऊया.
ज्यांना akkalkot क्षेत्राची माहिती आहे ते इथे येतातच, पण अनेक Swami भक्त माहिती अभावी या खंडोबा मंदिरात येत नाही. निर्गुण निराकार अशा या परमात्म्याचे म्हणजेच आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोटमध्ये प्रथम आगमन झाले ते इथेच. त्यामुळे या जागेचे महात्म्य वेगळेच आहे. हे मंदिर सध्याच्या एस टी स्टँडच्या जवळ आहे. इथे श्री खंडेराया, म्हाळसा व बानाई अशा मूर्त्या आहेत. ज्या शिलावर स्वामी समर्थ महाराज बसले होते त्या शिलावर महाराजांचा फोटो व पादुका स्थापन करण्यात आले आहे. तसेच मंदिराच्या ओट्यावर महाराजांनी अहमद अली खान रिसालदार नावाच्या फकीराला रिकाम्या चिलीमधून अग्नी आणि धूर काढून आपली लीला दाखवली ती इथेच. तर आता पुढच्या वेळेस तुम्ही अक्कलकोटमध्ये आलात तर खंडोबा मंदिराला नक्की भेट द्या. आत्ता आपण आलोय श्री स्वामी समर्थ rajeray मठामध्ये. हे श्री स्वामी समर्थ महाराज स्थापित चैतन्य पादुका मठ आहे. आत्ता ही जी तुम्ही मूर्ती बघत आहात ही तुम्ही तुमच्या मोबाईलवर, तुमच्या सोशल मीडिया हँडलवर नक्कीच बघितली असेल. हो, भरपूर जणांना माहितीसुद्धा नाही की ही मूर्ती कुठली आहे. ही मूर्ती आहे अक्कलकोटमधील rajeray मठातील. या मूर्तीकडे पाहतच राहावं असं वाटतं. असं वाटतं की साक्षात महाराज आपल्यासमोर थांबलेत आणि ही मूर्ती इतकी सुंदर आहे की बघाच. तर पुढच्या वेळेस तुम्ही आल्यावर नक्की इथे भेट द्या.
मठासमोरच तुम्हाला हनुमानजींचं मंदिर दिसेल. जय श्रीराम.
हे बघा akkalkotचे जुने पुराणे घर सगळे. म्हणजे आपण रोज सिटीमध्ये राहतो त्यापेक्षा थोडं वेगळं बघा तुम्हाला काय ते आहे ना. नाहीतर आपल्याला असं कुठं रस्ते वगैरे असे कुठे घर बघायला मिळतात हा.
गल्ली बोळ, छोटे छोटे रस्ते, गल्ली.
<laughs> छोटे छोटे एकदम गल्ली बोळ, एकदम गावाकडे आल्यासारखे फिलिंग. चला आता आपण इथे बाळप्पा मठ मध्ये आलेलो आहे, guru मंदिरात.
बाळप्पा हे swami samarth महाराजांचे भक्त होते. महाराजांनी त्यांना आपले चरण पादुका भक्तांच्या दर्शनासाठी दिले होते. ते पादुका आज या मठामध्ये स्थापित आहे, ज्याला आपण श्री guru mandir म्हणतो. इथे महाराजांची गादी आणि आसनसुद्धा ठेवण्यात आलं आहे. इथे तुम्ही जागोजागी महाराजांच्या पावलांचे ठसे उमटलेले बघाल. हे तुम्हाला अगदी छान नीटपणे दिसतं. असं म्हणण्यात येतं की ज्यावेळेस या मठाचं नूतनीकरण करण्यात आलं त्याच्या दुसऱ्या दिवशी इथे मार्बलचे फरशी बसवणार होते. त्याच्या आदल्या दिवशी हे सगळे पावलं तिकडच्या कर्मचाऱ्यांना दिसले. जितकं मला माहिती आहे तितकं मी तुम्हाला माहिती सांगितली. माझी माहिती खरी आहे का खोटी आहे हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हे जे असे डुकर आहेत ना, हे आपल्याला असे गावाकडे आल्यावरच बघायला मिळतात आहे ना. <laughs>
आत्ता आपण चाललोय हजरत शेख नुरुद्दीन बाबा यांच्या दर्ग्यामध्ये. याचं वर्णन श्री गुरुचरित्रामध्ये केलेलं आहे. चला थोडीफार इकडची माहिती आपण या बाबांकडनं जाणून घेऊयात.
हजरत शेख नुरुद्दीन बाबाची तमाम हिंदू मुसलमानचं श्रद्धास्थान. ज्याला कामधंदा लागत नाही त्याने आशीर्वाद मागितला तर त्यांना कामधंदा लागतो. आणि ज्याची बायको पळून गेली ते परत येण्यासाठी आशीर्वाद मागितला तर त्याला आशीर्वाद मिळतो. आणि हे जे आहे यांचं नाव बेगम बी साहेबा, बाबाचे बहीण. मुलीचं लग्न नाही जमला अथवा मुलाचं लग्न नाही जमला तर इथले पाच बांगड्या नेऊन तिने देवाऱ्यामध्ये बांधून त्याची पूजा अर्चा प्रत्येक पौर्णिमेला करून एक भाकर आणि गुळाचा खडा रीतरिवाजाप्रमाणे गाई माताला दान करते ती. आणि इच्छा पूर्ण झाली तर बायकोच्या बरोबर येऊन इथली खडा नारळाची ओटी आणि सव्वाड्याच्या नवीन बांगड्या आणि इथनं घेऊन गेलेले पाच बांगड्या परत करून ह्याच्या नवऱ्याच्या सावलीत मी आयुष्यभर व्हाव आणि याच्या नवऱ्याच्या सावलीत मी पतिव्रता व्हाव मी मागितलेली इच्छा पूर्ण झाली की आमच्या नवरा बायकोची खणा नारळाची उटी आणि सव्वा डझन नवीन बांगड्या आणि इथनं घेऊन गेलेले पाच बांगड्या आज मी परत करू लागले की आमच्या नवरा बायकोची खणा नारळाची उटी तू स्वीकार कर, असा आशीर्वाद घेऊन जाते.
बरोबर. आणि आज पण अशी मान्यता आहे की रात्री बाबांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा असं गप्पा मारताना आवाज येतो दर्ग्यातनं.
ते आपल्या चरित्रामध्ये स्वामीजींनी लिहून ठेवले.
ओके.
हां,
म्हणजे आत्ता पण येतो का आवाज की महाराज आणि बाबा बोलतात?
आता पण आता तेवढे जागृत लोक कुठे ती, हां, ते जागृत लोक ऐकले तर येत आहे.
<laughs> बरोबर बरोबर.
उगा अनाडी ते हे कटलर स्मगलर हे तसल्याला येत नाही ते.
हा. <laughs> बरोबर बरोबर.
हां, जे त्यांचे भक्त आहे ती जे आवर्जून स्वामीजी जसं चिंतन मंथन करत होते तसं जर चिंतन मंथन केले तर त्यांना ते ऐकू येतो, असं ते स्वामीजींना अध्याय नंबरमध्ये लिहिले
हा. बरोबर. अ, गुरुचरित्रामध्ये या दर्ग्याचं पण वर्णन केलं गेलेलं आहे.
हो, केले गेलेलं आहे.
तर अ, जे ज्या लोकांना माहिती नाही, जे फक्त मठात येतात आणि मंदिरात येतात, तर त्यांनी एकदा या दर्ग्यामध्ये पण येऊन गेलं पाहिजे, इकडचे सुद्धा दर्शन घेतलं पाहिजे.
ते स्वामीजींना आपल्या चरित्रामध्ये लिहून ठेवली ती की आहे भक्त जाओ जाकर शेख नूर बाबा का दर्शन करो और तुम्हारी इड़ा पीड़ा के लिए जो भी मांगना है वहाँ पर अवश्य मांगो, आपको आशीर्वाद मिलेगा.
बरोबर.
आणि त्याच्या खाली लिहिली ती की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर.
गुरुचरिताचे कर पारायण.
तर चला मित्रांनो, आत्ता आपले सगळीकडचे दर्शन घेऊन झालेले आहेत आणि आपण महाप्रसादाला जाऊया. खूप उशीर झाला आहे, साडेतीन चार वाजलेले आहे आम्हाला इथे महाप्रसादाला पोचायला. तर हीच ती जागा आहे जिथे महाप्रसाद बनतं मित्रांनो, तर बघून घ्या तुम्ही. आणि इथे महाराजांची पालखी आहे, पादुका आहेत, तर इथे पण लोक महाप्रसादाला आल्यावर दर्शन घेतातच. तर तुम्ही सुद्धा आत्ता आमच्याबरोबर इथे महाप्रसादाला या, महाराजांनी तुमच्यासाठी सुद्धा महाप्रसाद पाठवलाय.
तर हे बघा, इथं अन्नछत्रामध्ये श्री राम मंदिर अयोध्याचं छोटस इथं मिनिएचर बनवलंय. तर अ, तुम्ही पण माझ्यासारखे बावीस जानेवारीसाठी एक्सायटेड असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय श्रीराम.
जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री.
तर आता आपण महाप्रसादाला आलोय. तर तुम्ही बघू शकता इथे चपाती, खाली भात, लापशी, इथे मिक्स भाजी आणि आमटी. तर चला महाप्रसाद करून घेऊ आपण आणि तुम्हाला सगळं झाल्यानंतर आता भेटतो मी. दुपारी आपला महाप्रसाद झाल्यानंतर थोडा वेळ रूममध्ये रेस्ट केलं, एक तास दीड तासभर, आणि त्याच्यानंतर आता आवरून आपण निघालो आहे तुळजापूरला. तर हा व्लॉग आजचा आपला इथंच संपू आपण आणि डायरेक्ट पुढचा व्हिडिओ तुम्हाला तुळजापूरबद्दल सगळी माहिती मिळेल, दर्शन आणि आपण कुठली रूम घेतोय, कुठे राहतोय, सगळ्या गोष्टी. आणि आपण सकाळी पहाटे पाच वाजता अभिषेकला सुद्धा जाणार आहे, तर त्याचा पण मी प्रयत्न करेल जास्तीत जास्त तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करायला. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, हे सॉरी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा खाली व्हिडिओच्या खाली कमेंट करा श्री स्वामी समर्थ.
रे Swami राया रे Swami राया रे Swami राया.